आर्थिक सुरक्षितता तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे? योग्य विमा निवडून तुम्ही तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करू शकता. विविध प्रकारच्या विमा योजना असतात, ते समजून घ्या. जसं टर्म इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे. यासारख्या विमा योजनातून तुम्हाला काय मिळेल हे समजून घ्या. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या गरजा ओळखा. तुमच्या आयुष्यात कोणत्या रिस्क आहेत आणि त्यापासून आपण स्वतःला कसं प्रोटेक्ट करायचं हे ठरवा. विमा कंपन्यांची निवड करताना काळजी घ्या. कंपन्यांची आर्थिक स्थिती, त्यांचा क्लेम सेटलमेंट रेशो ह्या गोष्टी तपासा. विमा तज्ज्ञांकडून सल्ला घ्या. तुमच्या गरजेनुसार योग्य विमा योजना निवडण्यास ते तुम्हाला मदत करतील. आजच विमा योजनेची खरेदी करा आणि तुमच्या आर्थिक भविष्याची काळजी विसरून जा. Follow and subscribe. तुम्हाला माहितीच आहे की हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.